नमस्कार, तुम्ही पाहताय बीसीएस न्यूज. मी अशोक कांबळे. आज आपण अशा एका युवकाला भेटणार आहोत ज्याला व्यवसाय करत असताना सुरुवातीला अपयश आलं, परंतु तो युवक खचला नाही, जिद्द चिकाटी सोडली नाही आणि तो आज जवळपास अं, या सात ते आठ महिन्यात जवळपास सात ते आठ लाख रुपयाचं उत्पन्न इन्कम कमवतो. नेमका तो व्यवसाय काय करतो? हा युवक इंजिनिअरिंग देखील केलेला आहे. आपण या युवकाचा प्रवास जाणून घेणार आहोत, त्यांनी या व्यवसायाची सुरुवात कशी केली होती. अं, नमस्कार, आपलं नाव काय आणि का कशी या व्यवसायाची सुरुवात केली?
नमस्कार.
इंजिनिअरिंग केलं असताना या व्यवसायाकडे कसं वळलात?
हं, हं, हं. हं, हं. अ, माझं नाव चंद्रकांत गोरख शेवाळे, गाव पळशी येतं, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अ, सुरुवात जवळपास एक अ, आठ ते नऊ वर्ष झालं ह्या व्यवसायामध्ये मी काम करतोय. अ, तर माझं बॅकग्राऊंड सांगायचं झालं, माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे. तर जॉब न करता हा शेळीपालन व्यवसाय निवडला होता. अ, तर सुरुवातीला मी माडग्या जातीच्या मेंढ्यामध्ये काम केलं, पण त्याच्यामध्ये थोडंसं चुकीच्या पद्धतीनं सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये भरपूर लॉस झाला. जसं की पीपीआर नावाचा रोग आलता, त्याच्यामध्ये मेंढ्यांची मरतूक झाली. आणि हे शेड जे दिसतं तर हे दहा लाखाचं मी शेड बांधलं, पण थोडंसं चुकीच्या पद्धतीने झालं. आणि सुरुवातीला एक सत्तर ते ऐंशी माझ्याकडे माडग्या जातीच्या मेंढ्या होत्या, पण अ, ते कमी केल्यानंतर मी, कारण काय होत होतं की मी फिरस्ती मेंढ्या आणल्या आणि त्या टायमाला मला अनुभव पण ह्यात नव्हता की मेंढ्या कशा सेट करायच्या. हे शेळी आपण जर फिरस्ती शेळ्या घेतल्या, मेंढ्या घेतल्या, हे सेट करण्याची एक प्रोसेस राहते. ते मला काही समजलं नाही, रोग आला, त्याच्यामध्ये नुकसान झालं, मग राहिलेले जे प्राणी आहेत तर ते मी विक्री करून टाकले बाजारामध्ये. आणि त्याच्यानंतर उस्मानाबादीच्या जातीच्या शेळ्यांमध्ये अ, मी काम करायला चालू केलं. जवळपास एक पाच ते सहा वर्ष मी ह्या उस्मानाबादीमध्ये काम केलं. उस्मानाबादी जातीच्या शेळ्या आणि बिटलचा बोकड अशा पद्धतीने काम केलं. आणि त्याच्यानंतर मग उस्मानाबादी शेळ्या पूर्ण बंद केल्या. माझ्याकडे जवळपास लहान मोठे उस्मानाबादीमध्ये एक सव्वाशे ते दीडशेच्या प्राणी संख्या होती सगळी. पण क्वांटिटीमध्ये काम करण्यापेक्षा क्वालिटीमध्ये काम करायला पाहिजे. कारण काय होतंय की आपण उस्मानाबादीचे जे बोकड विकतो किती आठ हजार दहा हजारला विकतो, पण बिटलमध्ये विचार केला तर कमीत कमी वीस हजाराला ते पिल्लू जातं. मग कशासाठी संख्या पाळायची, क्वांटिटी वाढवायची? तर त्यासाठी क्वांटिटी कमी केली आणि आता फक्त बिटलमध्ये काम करतोय.
परंतु आता शिक्षण घेत असताना, इंजिनिअरिंग करत असताना अं, असं का वाटलं की आता आपण जॉब न करता व्यवसायच का करू वाटला?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही, काय होतं, प्रत्येकाची आवड निवड वेगळी राहते, प्रत्येकाला वेगवेगळं असतं. काही लोकांना वाटतंय की जरी आपल्याला अ, पगार जरी कमी असला तर आपल्याला सिटीमध्ये राहायला पाहिजे. काही काही माणसांना पगार जरी जास्त असेल तर त्यांना गावाकडची राहायची सवय असते, आवड असते. तर प्रत्येकाची आवड निवड होती. तर माझी तसंच आ- आवड होती की जॉब सिटीमध्ये धगधकीमध्ये जीवन जगण्यापेक्षा आपलं गावाकडे जाऊन शेती होते, तर तिथं आपलं शेती शेती शेतीही करावं आणि त्याच्या रिलेटेड व्यवसाय कुठला तरी करावा हे केलं. पण सुरुवात मी पोल्ट्री पासून केली. पण पोल्ट्रीमध्ये थोडंसं अपयश म्हणा किंवा अपयश म्हणता येणार नाही, पण थोडंसं रेट पोल्ट्रीमध्ये जे आहे तर आपण बघतो चढ उतार राहतो. जे बॉयलर पक्षामध्ये लिफ्टिंग रेट म्हणा वगैरे हे, किंवा आपण रेट ठरवू शकत नाही, असा प्रॉब्लेम येत होता.
त्यामुळे मी काय केलंय की पोल्ट्री बंद करून हा शेळीपालन व्यवसाय निवडलेला आहे.
पण मध्यंतरी कोरोनाचा काळ देखील आला, त्यामध्ये पोल्ट्रीवर देखील मोठा परिणाम झाला झाला होता.
हम्म हम्म हम्म.
तर मग तुम्हाला त्यात काय अडचण आली?
नाही, पोल्ट्रीमध्ये माझं नुकसान भरपूर झालं. त्या कोरोनामध्ये जवळपास दहा ते बारा लाखाचं माझं लॉस झालाय पोल्ट्रीमध्ये. चिकन खाल्ल्याने कोरोना होतो ही जी अफवा होती, त्या अफवेमुळे काय झालं, जवळपास पाच हजार माझे पक्षी होते आणि साईज पक्षी ठेवत ठेवत चार साडेचार किलोचे पक्षी झाले होते आणि ते पक्षी एक एक पाच रुपये दहा रुपयाला मी पक्षी इथं गावात लोकांना फुकट वाटला. त्याच्यामध्ये दहा ते बारा लाखाचा माझा लॉस झाला. हे नुकसान खूप झालं पोल्ट्रीमध्ये. ते भरून काढायला वगैरे भरपूर अडचण आली मला नंतर.
आता अपयशावर अपयश येत चाललं होतं आपल्याकडे, पोल्ट्री पण अडचणीत आला आर्थिक, परत माडग्याळ मेंढीचा व्यवसाय देखील अडचणीत आला.
हम्म हम्म.
आपण खचला नाही, पुन्हा पुन्हा परत प्रयोग करत राहिला, पुन्हा कोणता प्रयोग केला?
हम्म हम्म. आता खरं सांगायचं झालं, ह्याच्यामध्ये सुरुवात कुठलाही व्यवसाय पोल्ट्रीचा असू द्या, शेळ्याचा असू द्या, मला भरपूर लॉस झालाय, भरपूर त्रास झालाय आणि माझ्यामुळे माझ्या फॅमिलीला त्रास झालाय. कारण माझी जी कंडिशन होती फायनान्शियली म्हणा वगैरे सुरुवातीला ठीक होती, पण ज्या टायमाला मी लॉस मध्ये गेलो त्या टायमाला बँकेचं भरपूर कर्ज झालं, नातेवाईकाकडून पैसे घेतलेलं, व्याजान पैसे, व्याज वाढत होतं आणि ह्या व्यवसायामधून इन्कम होत नव्हता. तर भरपूर अडचण आली, भरपूर नैराश्यमध्ये जात होतो. पण मी काय केलं होते की ह्या व्यवसायात सुरुवातीलाच दहा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केले होते. पण हा व्यवसाय त्यामुळे सोडता येत नव्हता आणि ठरवलं होते की काही जरी झालं तरी हार मानायची नाही, कारण बाकीच्या लोकांना एवढा प्रॉफिट होतो, आपल्याला होत नाही, आपलंच काहीतरी चुकतंय. त्यामुळे मी मग त्याच्यावरती अभ्यास केला, सोल्युशन काढलं, काय करायला पाहिजे आणि हळूहळू टिकून मी ह्याच्यामध्ये चेंजेस करत करत चांगला नफा झाला. सुरुवातीला मग मी जे पिल्लं होतात ते विक्री केले, त्याच्यातून मग लोकांचं व्याज म्हणा, बँकेचे पैसे म्हणा, ते भरत भरत आता ह्या व्यवसायामध्ये चांगला जम बसलेला आहे.
परंतु आता सुरुवातीला माडग्याळ मेंढ्यांचे जे आजारी पडले किंवा त्याला ते रोग आल्यामुळे ते मृत्युमुखी पडले, परत शेळ्यांना देखील वेगवेगळे रोग येत असतात, तर पुढे कसं नियोजन केलं बरं?
हम्म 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 हम्म. सांगायचं झालं तर आताही मी जवळपास आठ नऊ वर्ष झाले ह्या व्यवसायामध्ये काम करतोय आणि आताही माझा ह्याच्यावरती अभ्यास सुरू असतो. दररोज संध्याकाळी एक दोन तास मी अभ्यास करतोय की आपण काय चेंज करायला पाहिजे, काय चुकतंय, काय सोल्युशन काढायला पाहिजे, कोणतं औषध नवीन आलेलं आहे. तसंच मी ते अभ्यास करत ह्याच्यातून डॉक्टरांचा सल्ला घेत ह्याच्यातून बाहेर निघलो. तर ह्याच्यामध्ये तुम्ही वॅक्सिन करायला पाहिजे. हे लसीकरण हा विषय शेळीपालन व्यवसायामध्ये खूप महत्वाचा आहे. जे लोक सुरुवात करतात त्यांना खूप अडचण येते, जसे की ह्याच्यामध्ये घातक एक आजार आहे पीपीआर, तर तुम्ही पीपीआरचं वॅक्सिन करायला पाहिजे. वॅक्सिन केलेल्या शेळ्या तुम्ही घ्यायला पाहिजे. बाजारातून न घेता तुम्ही बंदिस्त फार्मवरून शेळ्या घ्यायला पाहिजे. तसं तुम्ही जर केलं तर साथीच्या रोगापासून बचाव होते.
आता हे वॅक्सिनेशन असतं ते किती दिवसाला करायला पाहिजे?
हा हा हा.
ते ऋतुमानानुसार वेगवेगळे असेल तर ते कसं असतं?
हम्म हम्म हम्म. याचं एक शेड्यूल आहे आणि खूप साधा आणि सोपं आहे. आपल्याकडच्या लोकांचं दुर्लक्ष असतं, जवळपास म्हणता येईल पंच्याण्णव टक्के लोक लसीकरणच करत नाहीत आणि खूप कमी कॉस्टलीमध्ये होते. एक साधा आणि सोपं तुम्हाला सांगतो, उन्हाळ्यामध्ये पीपीआरचं वॅक्सिन करायचं, कारण हे ऋतुमानानुसार ऊन आहे, पाऊस आहे, थंडी आहे, त्यासाठी वेगवेगळ्या आजारासाठी ते पोषक आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही पीपीआर वॅक्सिन करायला पाहिजे.
हिवाळ्यामध्ये तुम्ही एफएमडीचं वॅक्सिन करायला पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये जर तुम्ही आंतरव्या-, आंतरविषारचं वॅक्सिन करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जर वॅक्सिन केलं तर तुमचे रिस्क आजारामधले जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के कमी होते. आणि राहते किरकोळ आजार, सर्दी, ताप, जुलाब, पोटफुगी हे आपण औषध दिल्यानंतर कव्हर होतंय. पण सांगायचं झालं, हा पीपीआर आजार एवढा घातक आहे, एकदा जर तो आजार आपल्या शेळ्यांमध्ये आला नव्वद टक्के मृत्यू होते. आणि ह्याच्यामध्ये असं नाही की आपल्याला शेळीला एका तापाला आपण काय करतो, पॅरासिटामॉल देतो किंवा माणसाला झालं, पण ह्या पीपीआर मध्ये असं औषध नाही. पीपीआर रोग झाला आणि लगे आपण मग पीपीआर इंजेक्शन करा असं नाही. त्याच्यामध्ये आपल्याला सिच्युएशन नुसार हायर अँटीबायोटिक टोचावे लागतात. तुमच्याकडे पाच दहा शेळ्या असतील तर वेगळं झालं, पण ज्यावेळेस शंभर, दोनशे, पाचशे शेळ्या असतील आणि हा संसर्गजन्य रोग आहे, हवेद्वारे पसरतो, मग एवढ्या शेळ्यांचा बचाव कसं करायचा हा एक गंभीर प्रश्न आहे आणि खूप लोकांना अडचण येते. तर मी सांगेन की तुम्ही लसीकरण करा वेळेवरती, म्हणजे चांगला व्यवसाय होईल तुमचा.
आता ही बंदिस्त शेळी पालन, पण ह्याचं खुराकाचं कसं नियोजन असतं?
हम्म, हम्म. अं, खुराकाचं बघा, तुम्ही एक बॅलन्स केलेला खुराक देणं खूप महत्वाचं आहे. आता ही भरपूर लोकांची चूक होते, एक खुराक देतात. तुम्ही कुठल्याही फार्मवरती जावा, त्यांचं ठरलेलं असतं एक तर मका द्या, अं, किंवा शेंगदाणा पेंड द्या, किंवा भरपूर लोक गहू देतात आणि शेळ्या तंदुरुस्त ठेवायचं त्यांचं एक हे असतं. पण मी असं म्हणेन की एक बॅलन्स केलेला तुम्ही खुराक जर रेशन बॅलन्स केलेला दर दिला, बेस्ट रिझल्ट मिळतोय. आम्ही एक खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे, तर त्याच्यामध्ये मका आहे, गहू आहे, हरभरा, सोयाबीन, शेंगदाणा पेंड आहे, खपरी पेंड आहे, अ, सरकी पेंड आहे, मीठ, हळद आणि मिनरल मिक्सचर अशा पद्धतीने खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे. आम्ही शेळ्याच्या वजनाच्या अर्धा टक्के खुराक देतो.
म्हणजे दिवसाचं शेड्यूल कसं असतं?
दिवसाच्या शेड्यूलमध्ये सर्वसाधारण सकाळी आम्ही साफसफाई करतो, करडांना दूध पाजून घेतो आणि त्याच्यानंतर त्यांना सकाळी उपाशीपोटी खुराक देतो. खुराक वजनाच्या अर्धा टक्के देतो, म्हणजे पन्नास किलो शेळीला एक तीनशे चारशे ग्रामच्या आसपास खुराक देतो. त्याच्यानंतर गॅप ठेवतो आणि दहा वाजता त्यांना सुका चारा देतो. सुका चारा देतो त्यावेळेस पाणी भरून ठेवतो. प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या पाट्या आहेत, कॉक सिस्टीम केले आणि टाके आहेत, ते पाणी सगळं स्वच्छ पाणी देतो. त्याच्यानंतर दोन वाजता त्यांना आम्ही वला चारा देतो. वल्या चारामध्ये मेथी घास आहे, दशरथ घास आहे, तुती, शौरी, सुबाबळ, स्मार्ट रेड, सुपर अशा प्रकारे बॅलन्स केलेले एक आहार देतो, सकस आहार देतो. आणि संध्याकाळच्या टायमाला आम्ही त्यांना मुरघास देतो. म्हणजे थोडक्यात म्हणता येईल की सकाळी, दुपारी, संध्याकाळी अशा तीन टायमाला आम्ही त्यांना वैरण देतो.
परंतु आता अ, शेळ्याची मोठी संख्या असते, शेड पण मोठा आहे, त्यांच्या आरोग्याच्या अ, दृष्टीने शेडची कशी अ, आरोग्य व्यवस्था राखतात कि- किंवा काय काय यात फवारणी करता, निगराणी कशी राखतात?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, शेडचं जर तुम्ही आराखडा तयार करायचा असेल तर कमीत कमी तुमच्याकडे चार ते पाच कप्पा असणं खूप महत्वाचं आहे. गाभण शेळ्यांसाठी एक कप्पा, भाकड शेळ्यांसाठी, लहान कराडासाठी, पैदाशी बोकडासाठी असं कप्पे पाहिजे. त्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला चांगलं नियोजन करता येतं. भरपूर ठिकाणी आपण बघतोय की एक दोन कप्पा असतात, भाकड शेळ्या एका शेळ्या कप्प्यामध्ये, ब-, गाभण शेळ्या आणि बोकड जर त्या कप्प्यामध्ये असेल तर शेळी माजावा आली तर बोकड अग्रेसिव्ह होतो, धडक मारतो, पिल्लांची मरतो, शेळी घाबरते, असं नुकसान होतं. एक चार ते पाच कप्पे तुम्ही करायला पाहिजे. आणि सांगायचं सगळ्यात महत्वाचं आहे, छोटी सुरुवात करणं गरजेचं आहे.
भरपूर लोकांचं आताही आपण बघतोय की लाखो रुपये शेडवरती इन्व्हेस्टमेंट करतात, पण अनुभव जर नसेल तर ह्या व्यवसायामध्ये खूप अडचण येते. छोटी सुरुवात करायला पाहिजे. जनावरांच्या गोट्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करा आणि हळूहळू अभ्यास करत जर गेला चांगला फायदा होतो. आणि आरोग्य नियोजन विषयी सांगायचं झालं तर शेडचं म्हणजे तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे लसीकरण करायचं आणि बारीक तुमचं लक्ष पाहिजे कुठल्या शेळीला ताप आलेला आहे, सर्दी आहे, त्याच्यावर तातडीने जर सोल्युशन काढलं तर काही अडचण येत नाही.
आता सुरुवातीला आपण पोल्ट्री व्यवसाय सुरू केला, तिथे अडचण आली. त्यानंतर माडग्याळ मेंढी पालन केला, तिथे देखील आपल्याला मोठ्या आर्थिक झळ सोसावी लागली. त्यानंतर उस्मानाबाद शेळी देखील पालन केलं, देशी शेळी पालन केलं.
हम्म हम्म.
आता आपण ज्या शेळ्या आपल्याकडे दिसतात त्या कोणत्या प्रजातीच्या आहेत आणि त्याचा फायदा काय आणि त्यातून मग आपल्याला आर्थिक नफा कसा मिळतो?
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. आता सध्या माझ्याकडे जे शेळ्या आहेत, ही जी तुम्ही शेळी बघता ही पंजाब हरियाणामधली लोकल ब्रीडची शेळी आहे. आपल्याकडे जशी उस्मानाबाद आहे तसा पंजाबमधली लोकल ब्रीड म्हणजे बिटल जातीची शेळी आहे. तर ह्या बिटल जातीच्या शेळीचे वैशिष्ट्य सांगायचे झालं, ह्या शेळीला कानाची लांबी असते, तुम्ही बघू शकताय कान लांब असतात, नाक रोमनोज असतं, शिंग मागे वळलेले असतात, स्ट्रक्चरनं शेळ्या मोठ्या असतात, लांबी रुंदी उंची म्हणा, आणि दुधाला शेळ्या जास्त असतात. आता हे मी शेळ्या का पाळल्या हा एक आपल्याला प्रश्न पडतो किंवा सर्वसामान्य लोकांना पडतो. बघा, उस्मानाबादी शेळीशी आपण जर बिटल शेळीला कम्पेअर केलं, उस्मानाबादी शेळीच्या तीन महिन्यामध्ये पिलांची वाढ किती होते, एक बारा ते पंधरा किलो पर्यंत वजन वाढ होते. पण बिटलचं जर आपण पकडलं, ह्या शेळ्यांना दूध जास्त आहे आणि स्ट्रक्चरनं पिल्लं जास्त असल्यामुळं जवळपास एक पंचवीस ते तीस किलो वजन तीन महिन्यामध्ये पिल्लांचं होतं, म्हणजे जवळपास डबल वजन वाढ होते. आणि त्याच्यामुळे काय होतंय की विक्री चांगल्या पैशामध्ये होते आणि परवडतंय जास्त. कारण काय होतं, हा व्यवसाय खरं सांगायचं झालं खूप किचकट आहे. दररोज नवीन प्रॉब्लेम, दररोज अडचणी, मरतूक हे अडचणी येतात. आणि जेवढं तुमच्याकडे सिलेक्टिव्ह शेळ्या असतील, क्वांटिटी कमी असेल, तर अशा वेळेस आपल्याला नियोजन परफेक्ट पद्धतीने करता येतं. त्यामुळं थोडक्यात म्हणता येईल तुमच्या शंभर उस्मानाबादी शेळ्या आणि तुमच्या बिटल पन्नास शेळ्या बरोबर इन्कम आहे. मग कशासाठी शंभर शेळ्या पाळायच्या? तर त्यासाठी मग उस्मानाबादी सुरुवातीला मी चार पाच वर्ष काम केलं, त्या कमी केल्या आणि बिटलमध्ये काम करतोय.
परंतु आता आर्थिक महत्वाचा एवढा आपल्या कर्जाचा डोंगर झाला, एवढी आर्थिक झळ सोसली, जिद्द सोडली नाही.
हम्म हम्म.
आता ही बिटल पालनातून आपलं जे काय आर्थिक अडचण होती, लोकांचे कर्ज घेतलं होतं, नातेवाईकांचे पैसे होते, बँकेचे होते, त्यातून आपण नेल झालात का मग आणि किती फायदा होतो मग आता यात?
हम्म हम्म. अं, तर ह्याचा फायदा जर सांगायचं झालं, आणि दुसराही मला एक पॉईंट कव्हर वाट करायचा असं वाटतोय की लोकांना वाटेल की मग आपण उस्मानाबादीमध्ये न करता बिटलमध्ये करूया कारण नफा चांगला होतोय. पण हे शेळी सांभाळणं थोडंसं सेन्सिटिव्ह विषय राहतो किंवा अनुभवाची गोष्ट आहे. ज्यावेळेस अनुभव तुम्हाला असतो त्यावेळेसच तुम्ही बिटल शेळी घ्या, सुरुवातीला घेऊ नका, नाहीतर हे बघून तुम्ही व्हिडिओ लोक घेतील आणि खूप अडचण येईल.
तर बघा, नफाच सांगायचं झालं ह्याच्यामध्ये सर्वसाधारण एक डीप मध्ये तुम्हाला सांगतो, आठ महिन्याचं एक वेत असतं. तर पाच महिने गाभण काळ, तीन महिने भाकड काळ. एका शेळीला सर्वसाधारण दोन पिल्लं होतात. तर माझ्याकडे सांगायचं झालं, एक पिल्लू मी वीस हजारला विक्री करतो. जवळपास एका वेतामध्ये चाळीस हजार रुपयाची माझी पिल्लांची विक्री होते. तर खर्च सांगायचा झाला तर जवळपास एक दहा हजाराच्या आसपास आपल्याला चारा, खुराक, औषध ह्याच्यावरती जातो. एक तीस हजाराच्या आसपास आपल्याला नफा होतोय.
अं, साधारण सात ते आठ महिन्यात किंवा महिन्याकाठी किती आर्थिक उलाढाल होत असेल?
त्याच्यामध्ये सांगायचं झालं, जवळपास माझ्याकडे बिटलच्या वीस शेळ्या आहेत. जर त्याच्यामध्ये सांगाय काढायचे जर डिप झालं तर पस्तीस ते चाळीस पिल्लं होतात. एका शेळीला दोन पिल्लं पकडली तर पस्तीस ते चाळीस पिल्लं होतात. एक पिल्लू वीस हजाराला जर विकलं आणि चाळीस जर पिल्लं झाली तर ऐंशी सॉरी आठ लाख रुपये होतात. त्यातलं सर्वसाधारण एक तीन लाखाच्या आसपास जर खर्च पकडला तर एक आठ महिन्यामध्ये एक पाच लाखाच्या आसपास निव्वळ नफा होतो ह्याच्यामधून.
अं, आपण एवढ्या अडचणीतून, एवढ्या अनुभवातून हे शेळीपालन केलात, तर आपण अं, आपलं जर मार्गदर्शन एखाद्याला हवं असलं तर त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर काय असेल आणि आपल्याला लोक कसे संपर्क साधू शकतात?
हम्म हम्म. तुम्हाला डीप मध्ये सगळी माहिती पाहिजे असेल तर माझा युट्यूब चॅनल आहे, सी के गोट फार्म नावाचं चॅनल आहे, तर त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि अधिक माहिती जर घ्यायची असेल तर मी तुम्हाला खाली नंबर देतो, सत्त्याण्णव त्रेसष्ट बावन्न सात हजार म्हणून हा नंबर आहे, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. अं, सांगू थोडक्यात का का तुम्ही?
बोला बोला.
तर थोडक्यात ह्या व्यवसायाविषयी सांगायचं झालं, शेळीपालन व्यवसायाविषयी, व्यवसाय खूप बेस्ट आहे. आपण बघतोय की वर्षानुवर्ष ह्या व्यवसायात रेट वाढत चाललेला आहे. मग तुम्हाला प्रश्न पडत असेल की व्यवसायामध्ये ह्या लोक काय येत नाहीत, काय यशस्वी होत नाहीत, तर त्याचं रिझन म्हणजे अन व्यवस्थित नियोजन करत नाहीत. चारा म्हणा, खुराक वगैरे औषधाचं नियोजन नसल्यामुळे व्यवस्थित ह्याच्यामध्ये नफा होत नाही. तुम्ही नियोजन चांगलं करा, प्रामाणिकपणे ह्या व्यवसायामध्ये काम करा, स्टेप बाय स्टेप हळूहळू अनुभव घेत ह्या व्यवसायात जावा, निश्चित तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये खूप चांगला नफा होतोय.
आपण जर अ, पाहिलं तर या ठिकाणी या तरुणाने अनेक अडचणीचा सामना करत चांगल्या प्रकारचं शेळीपालन या ठिकाणी केलेल्या अनेक अडचणी आल्या, परंतु जिद्द आणि चिकाटी सोडलेली नाही. या क्षेत्रात काम करत राहिला, वेगवेगळे प्रयोग करत राहिला आणि आज हा युवक अ, सात ते आठ महिन्यात जवळपास आठ नऊ लाखाची उलाढाल यातून अ, करतोय आणि आज एक यशस्वी उद्योजक किंवा व्यावसायिक होताना आपल्याला पाहायला मिळतो. बीसीएस न्यूज साठी अशोक कांबळे, सोलापूर.